नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत हा विचार करत असतो की राहुलने इतक्या पैशांचं काय केलं असेल. गेल्या काही दिवसापासून या लग्नाच्या गडबडीत आईचे आणि माझे त्याकडे लक्षच लागले नाही. लग्नाच्या वेळीस राहुल हा जयपूरला गेला होता आणि तेथून आल्यानंतर त्याने सांगितले की सिच्युएशन ही अंडर कंट्रोल आहे आणि मी स्वतः त्याच्यावर इम्प्रेस होतो. आबांना सुद्धा मी त्याचे कौतुक करण्यासाठी सांगितले होते. म्हणजे याचा अर्थ मी त्याच्यावर विश्वास ठेवून चूक केली का? परंतु तो तर माझा भाऊ आहे. म्हणून अद्वैतला जेव्हा लग्नाच्या वेळीस राहुल म्हटलेला असतो की अरे ब्रो, तू माझा भाऊ आहे, मी तिकडे जातो जयपूरला आणि सर्व काही हँडल करतो, तू येथे तुझं लग्न असल्यामुळे येथे एन्जॉय कर, हे त्याचे बोलणे आठवते. तेव्हा कला बाहेर आलेली असते आणि तिच्या डोक्यामध्ये तोच विचार येतो की लग्नाच्या वेळीस राहुल नक्की जयपूरलाच गेला होता ना, आणि हाच एक धागा महत्त्वाचा आहे, यामुळे सर्व काही क्ल्यू हे आपोआप मिळतील. लगेच ती अद्वैतच्या रूममध्ये अद्वैतलाही विचारण्यासाठी येते. अद्वैत कलाला पाहून विचारतो की तू येथे परत का आलीस, काय काम होते? तेव्हा कला म्हणते की अरे खाली जाता जाता मला एक मुद्दा आठवला म्हणून मी परत आले. अद्वैत विचारतो की कुठला मुद्दा? तेव्हा कला विचारते की तुमच्या लग्नाच्या वेळी, आणि परत म्हणते की आपल्या लग्नाच्या वेळीस राहुल नक्की जयपूरलाच गेला होता ना, तिकडे तू तशी चौकशी केली का नीट? मला असे वाटते की तू ती चौकशी. तर लगेच अद्वैत म्हणतो की तू स्वतःला काय समजतेस ग? तुला काय वाटते की जगामध्ये फक्त तुला एकटीलाच अक्कल आहे का? मला काही अक्कल वगैरे शिकू नकोस. तेव्हा कलाला सुद्धा राग येतो. म्हणते की तुला माझ्याशी व्यवस्थित बोलताच येत नाही का? मी तुला मदत करण्याचा प्रयत्न करते आणि तू वर माझ्यावरच रागवतो. अद्वैत म्हणतो की का, कशासाठी? मी डिपेंडेंट आहे का तुझ्यावर? मी तुला काही विचारले का? मला काही अक्कल नाही असे तुला वाटते का? कला म्हणते की मी असे तुला म्हटले का? उगाच काही वाद घालण्याचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा अद्वैत म्हणतो की राहुल जयपूरला गेला होता, ही चौकशी करायची मला तुझ्या अगोदर सुचले. तेव्हा कला म्हणते की ठीक आहे, सांगायला आले हीच माझी चूक झाली, यापुढे मी तुला मदत करण्यासाठी नाही येणार किंवा सांगायला, असे बोलून कलासुद्धा रागाने तेथून निघून जाते. अद्वैत लगेच ह्या शर्मा मॅनेजर यांना फोन करून विचारतो की मागच्या महिन्यामध्ये आपल्या जय जयपूरच्या वर्कशॉपमध्ये ॲक्सिडेंट झाला होता, एक्झॅक्टली तेथे नेमकं काय घडले होते ते व्यवस्थित सांगा. तेव्हा शर्मा सांगू लागतो सर्किट झाला होता आणि त्यामध्ये आपला एक वर्कर जखमी झाला होता. तर काय नेमकं झाले होते असे विचारू लागतात. तर अद्वैत सांगू लागतो की मागच्या महिन्यामध्ये मी जरा बिझी होतो, त्यामुळे पर्सनल इश्यूमुळे त्यामुळे फॉलोअप घेऊ शकलो नाही. मला एक गोष्ट सांगा की राहुल सर तेथेच होते का? तर शर्मा सांगतात की हो, ते तेथेच होते. ते ऐकून अद्वैत तर विचारात पडतो. त्यानंतर इकडे कला बाहेर येते तर राहुल तिला पाहून विचारतो की काय कला वहिनी, झाली का शोधाशोध?
सापडले का काही? आणि तू कितीही प्रयत्न जरी केले तुला माझ्या विरोधात काही सापडणार नाही. याबद्दल मी तुला ओपन चॅलेंज करतो आणि तुझं जे काही चालले ते फक्त एक ओपन टाइमपास आहे, तुला काही फायदा होणार नाही. तर कला म्हणते की तसे जर झाले तर ते तुझ्यासाठी चांगलेच राहील. आणि तू तर म्हणतो, परंतु मी तर अशी शांत हातावर हात ठेवून बसणार नाही, निदान काहीतरी माझ्या हातात लागेल, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, प्रयत्न तर मी करत राहणार, कधी ना कधी माझ्या हातामध्ये यश तर लागेलच. आणि तेवढ्यात राहुलच्या मोबाईलवर शर्मांचा कॉल येतो आणि राहुल त्या फोनकडे बघत असतो आणि कलाला म्हणतो की आपलं बोलणं अजून पूर्ण झालेलं नाही, त्यामुळे आपण पुन्हा भेटू. आणि फोन घेण्यासाठी तो बाजूला जातो. तेव्हा राहुल आपल्या रूममध्ये येतो तर लगेच शर्मांचा कॉल बघून शर्मा म्हणतात की मी शर्मा बोलतो. राहुल विचारतो की नेमकं काय झाले. शर्मा सांगू लागतात की अद्वैत सरांचा कॉल आला होता. ते ऐकून राहुलला तर धक्का बसतो. शर्मा सांगतात की ते वर्कशॉपच्या ॲक्सिडेंटबद्दल विचारत होते. राहुल विचारतो की तुम्ही त्यांना काय सांगितले, तर शर्मा सांगतात की तुम्ही जे मला सांगण्यासाठी सांगितले होते तेच सांगितले आणि जर अद्वैत सरांना कळले माझी नोकरी गेली तर मी काय करणार, घरामध्ये तर मी एकटाच कमवतो, घरामध्ये बुडे आईबाप आहे आणि एक जवान मुलगीसुद्धा आहे, माझी पूर्ण फॅमिली बर्बाद होईल. राहुल म्हणतो की जर तू खोटं बोलला नाही तर अद्वैत जे करायचे ते करेलच, परंतु त्या अगोदर मीच तुला बर्बाद करेल आणि तूच ठरव मग तुला काय करायचे ते. आणि लगेच फोन कट करतो आणि विचार करतो की सर्व व्यवस्थित चालू होते, परंतु त्या कलाने तर सर्वांची वाट लावली, तिचे आता काहीतरी करायलाच हवे. त्यानंतर कला ही सर्वांना जेवणाची तयारी करते आणि जेवण वाढते. सर्वजण जेवायला येऊन बसतात तर कला ही सर्वांना वाढते आणि अद्वैत जवळून तिला येऊन तिला नेमकं म्हणायचे असते की अद्वैत मला तुझ्याबरोबर काहीतरी महत्त्वाचे बोलायचे. तर सरोजचे मात्र लक्षही त्या दोघांकडेच असते. नेमकं ही अद्वैतची काय अशी गुलुगुलू करत असेल आणि या दोघांचं काय चाललं असेल असा सरोज विचार करते. ही मुलगी काही ना काही निमित्त काढते आणि माझ्या मुलाच्या शेजारी घोटाळत असते असा विचार करत असताना कला विचारते की सरोज मॅडम तुम्हाला काही लागते का, वाढू का? तेव्हा अद्वैत लगेच जेवण झाल्यानंतर वर आपल्या रूममध्ये निघून जातो. कलाचे मात्र लक्ष त्याकडेच असते आणि सरोजचे लक्ष कलाकडे. त्यानंतर इकडे रोहिणी ही रूममध्ये असते तर तेथे राहुल येतो. रोहिणीला म्हणतो की मम्मा ती कला आता माझ्या डोक्यातच जायला लागली. तर रोहिणी विचारते की काय रे, तिचा काय संबंध? तेव्हा राहुल म्हणतो की तिचा काही संबंध नसताना ती माझ्यावर लक्ष ठेवून आहे आणि माझ्या विरोधात जाऊन ती अद्वैतचे कान भरते. आत्तासुद्धा अद्वैतने तिच्या सांगण्यावरून बिझनेसमध्ये अकाउंटवरून माझी तपासणी केली. रोहिणी म्हणते की काय, अद्वैतने तिच्या सांगण्यावरून तुझी उलट तपासणी केली का अकाउंटबद्दल?
हेच व्हायला नको होते, मी तुला सांगितले होते ना. तेव्हा राहुल म्हणतो की मम्मा, मुद्दा हा आहे की ती हात धुवून माझ्या मागे लागली आणि होळीपासून तर जास्तच. तेव्हा रोहिणी विचारते की काय होळीच्या दिवशी असे नेमकं काय झाले? तेव्हा राहुल म्हणतो की मम्मा, तुला आठवते का, होळीच्या दिवशी ते दोघे कुठेतरी गायब झाले होते आणि त्या दिवशी त्या दोघांमध्ये काहीतरी बोलणे झाले आणि तेव्हापासूनच ती काही असं विचित्र माझ्याशी वागते, परंतु ते सर्व इम्पॉर्टंट नाही, ती अगोदर माझ्या डोक्यात जायच्या अगोदर तू काहीतरी कर तिचे. तेव्हा रोहिणी म्हणते की आत्ता सध्या तरी त्या बाबतीत मी तुझी काहीच मदत करू शकत नाही. राहुल विचारतो की का, तू या घरची मुलगी आहे, मग तुझ्या मुलाशी असे कोणी घरातील वागले तर ते तुला चालणार का? तेव्हा रोहिणी म्हणते की अजिबात चालणार नाही, परंतु तुला माहिती आहे का, लग्नाच्या दिवशी नैनाच्या जागी मी कलाला उभे राहण्यासाठी भाग पाडले होते आणि हे सर्व घरातील कुणाला मी काही सांगितलेले नाही आणि जर मी तिला बोलले तर ती हे सर्व सांगू शकते आणि कोणत्याही परिस्थितीत ही गोष्ट बाहेर यायला नको. त्यामुळे आता तू सध्या फक्त एक काम कर, मन लावून तू पेढीवर काम कर, घरच्यांशी मन मिळाऊपणाने वाग. माझा फक्त आता एकच गोष्टीकडे फोकस आहे. म्हणतो की कोणत्या? तर रोहिणी सांगते की तुझे आता लग्न ठरवायचे. तर राहुलला राग येतो, मम्मा तू हे मध्येच कुठून आणले? तर रोहिणी म्हणते की मग आयुष्यभर फक्त तू गर्लफ्रेंड आणि पार्ट्या वगैरेच काही एन्जॉय करणार का? आता फक्त तू कामावर लक्ष दे आणि लवकरात लवकर मला तुझे लग्नसुद्धा करायचे. आणि राहुल, तुला ती सरोज वहिनीची मैत्रीण माहिती आहे का, विजया सरदेसाई, तिची मुलगी ती राधा सरदेसाई, तिच्याशी तुझे लग्न मला करायचे. तर ते नाव ऐकून राहुल तर खुश होतो आणि राधा सरदेसाईंच्या एकुलती एक वारस. रोहिणी म्हणते की होतीच, आणि हे जर घडून आणायचे असेल तर मला घरातील आणि सरोज वहिनीबरोबर व्यवस्थित वागावे लागेल तरच हे शक्य होईल. आणि तू सुद्धा असे वाग की घरातील कुणाच्या नजरेत येईल, अद्वैतला खटकेल असे काही तू वागू नकोस. आणि राधाचे नाव ऐकून राहुल अगदी खुश होतो. परवाच मी तिला एका पार्टीमध्ये पाहिले होते, परवाच ती इंडियामध्ये आली असे तो रोहिणीला सांगत असतो. आणि मम्मा तुला इतके सर्व छान असे प्लॅन कसे सुचतात ग, त्यामुळे तुला हवा तसेच मी वागेल असे खुश होऊन म्हणतो. त्यानंतर इकडे कला विचार करत असते की नैनाताईला राहुलपासून जर वाचवायचे असेल तर जे काही खरे आहे ते लवकरात लवकर शोधावेच लागेल. तर अद्वैत सुद्धा विचार करत असतो. कला म्हणते ते म्हणजे राहुलने खरंच नैनाला फसवले असेल का? कला विचार करते की राहुल त्या दिवशी दुसऱ्याच मुलीशी बोलत होता, म्हणजे तो एकाच वेळेस किती मुलींना फसवतो. पेढीतील हिशोबातील सर्व पुरावे हे सिद्ध करावेच लागतील आणि राहुलने ते पैसे कुठे खर्च केले हे कळले तर कुठे काहीतरी पुरावा सापडेलच. मला नक्की काहीतरी करावे लागेल.
सुद्धा विचार करतो की राहुलने ते पैसे नक्की कुठेतरी दुसरीकडेच खर्च केले असणार, त्याने मला व्यवस्थित हिशेबसुद्धा दिलेला नाही. त्याचे जर बँक स्टेटमेंट मागवले तर बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील आणि हेच परफेक्ट राहील. त्यामुळे मी लगेच उद्या त्याचे बँक स्टेटमेंट मागवतो. आणि तेव्हा अद्वैतचे लक्ष कलाकडे जाते आणि ही आती आगाऊ इतक्या रात्री बाहेर का करते असा विचार करतो आणि नक्कीच हिचा काहीतरी प्लॅन सुरू असणार. अशा चकरा मारून काही होत नसते, पायावानीच डोकंसुद्धा फास्ट चालावे लागते. पण तिच्या अगोदर मलाच काहीतरी करावे लागेल, हिच्या अगोदर माझ्याच हाती सर्व काही लागायला हवे. तेव्हा कलासुद्धा विचार करत असते की राहुलला अडकवणं तितकं सोपं नाही, परंतु नयनाताई जर त्याच्यासोबत असेल तर तिच्या बँक डिटेल्समध्ये काहीतरी दिसेलच. आणि तेवढ्यात अद्वैतच्या पायामध्ये लचक भरते आणि विचार करतो की ह्या अति आगाऊच्या अगोदर मला काहीतरी प पुरावे शोधावेच लागतील, नाही नाहीतर ही शोधेन आणि आबांच्या नजरेमध्ये पुन्हा स्वतःचे गुणगान करून घेईल. त्यानंतर इकडे दिनकर हा हिशेब करत असतो. काहीतरी प्रॉब्लेम असल्यामुळे त्याला टेन्शन येते. संगीता विचारते की अहो काय झाले, कसले टेन्शन आहे का? तेव्हा दिनकर सांगतो की गेल्या महिन्यात मी कर्जाचा हप्ता भरलेला नाही, काही झाले तर या महिन्यात तरी कर्ज भरावेच लागेल. सर्व काही मिसळीच्या स्टॉलवर चालणार नाही, घराचे कर्ज असल्यामुळे ते तर फेडावेच लागेल. नैना आणि काजलसुद्धा तेथेच असतात. ते ऐकून संगीताला सुद्धा टेन्शन येते. दिनकर म्हणत असतो की मला त्यासाठी दुसरा काहीतरी कामधंदा शोधावे लागेल. नैना मात्र हे सर्व बघत असते आणि पूर्ण लक्ष तिचे मोबाईलमध्ये असते. संगीता म्हणत असते की अहो दुसरे काम कसे करणार, अगोदरच तुम्हाला डोळ्यांचा त्रास होतो. दिनकर म्हणतो की काय करू, नाही केले तर जे आहे ते सुद्धा हातातून निसटून जाईल. तेव्हा संगीता म्हणते की एक गोष्ट माझी ऐका, मी चार घरातील धुणी आणि भांडी करते. ते ऐकून काजल आणि दिनकरला तर धक्काच बसतो, परंतु नैनाला काही त्याचा इफेक्ट होत नाही. दिनकर म्हणतो की संगे तू असे परत बोलू नकोस, लग्न झाल्यापासून तुला असे काम मी करून दिले नाही, घरात सुद्धा तुला खूप काम असते, त्यामुळे हे चालणार नाही, असे वंगाळ तू बोलू नकोस. तेव्हा नैना लगेच म्हणते की अगं मम्मा तुझे नेमकं काय चालले, मी सकाळपासून चहा मागते, साधा चहा सुद्धा दिलेला नाही, आत्ता तर बाबांसाठी तू चहा केला होतास. तर संगी रागाने म्हणत असते की तुला हवा असेल तर स्वतःच्या हाताने कर आणि घे. काजल सुद्धा तिला तेच उत्तर देते. काजल म्हणते की ते दोघं किती काळजीत आहे हे तुला दिसत नाही का, त्यांनी तुझ्या लग्नासाठी कर्ज काढले होते आणि हे सर्व तुझ्यामुळे होते. घरात निदान दुसऱ्यांची काळजी मदत तुला करायची नसेल तर स्वतःचे कामं तर व्यवस्थित करत जा. नैना रागाने म्हणते की ऑलरेडी सकाळपासून माझं डोकं डोकं दुखते, तू अजून डोकं खाऊ नकोस. आणि रागाने ती चहा बनवण्यासाठी किचनमध्ये जात असते. तेव्हा संगीता म्हणते की अहो या मुलीचं काय करायचे, हिचं लग्न करावे लागेल आणि जे स्थळ आले होते ते सुद्धा हिने हुडकावून लावले, रात्रभर हिच्या टेन्शनने मला झोप लागत नाही. तेव्हा नयना ते ऐकून विचार करते की म्हणजे आता हे लग्न केल्यापासून मला सोडणार नाही, त्यामुळे मलाच काहीतरी आता करावेच लागेल. त्यानंतर अद्वैत रूममध्ये तयार होत असतो तर तेथे कला येते. तर रागाने अद्वैत तिला पाहून म्हणतो की काय झाले ते पटकन बोल, माझ्याकडे वेळ नाही. तेव्हा कलासुद्धा म्हणते की ते तर मला कळतेच, वेळ सोडून तुझ्याकडे सगळं आहे, मी सुद्धा येथे मुक्कामाला नाही आले. तर अद्वैत म्हणतो की तुझे जर झाले असेल काय काम असेल ते पटकन बोल. तेव्हा कला म्हणते की मला राहुलविषयी बोलायचे होते. तर अद्वैत म्हणतो की मला वाटलेच होते आणि पटकन बोल, मला वेळ नाही, नाहीतर आपण रात्री आल्यानंतर बोलू. कला लगेच म्हणते की मला असे वाटते की राहुलचे कार्ड डिटेल्ससुद्धा आपण चेक करायला हवे, म्हणजे ते पैसे कुठे खर्च केले हे आपल्याला समजेल आणि लग्नाच्या वेळीस तो नक्की जयपूरला होता का हे सुद्धा आपल्याला समजेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की खरे मला नक्की एक गोष्ट सांग की जगामध्ये फक्त तूच हुशार आहे असे तुला वाटते का? कला म्हणते की हे बघ, माझी हुशारी दाखवण्यासाठी मी इकडे आले नाही, मला जे सुचले ते तुला सांगण्यासाठी आले, माझ्या हुशारीचे काही क्रेडिट वगैरे नको. तेव्हा अद्वैत म्हणतो की सतत क्रेडिट नको हे असे दाखवणे असते तर त्याला ॲटिट्यूड म्हणतात, आणि तुला हा मुद्दा जो आत्ता सुचला तो मला काल रात्री सुचला आणि आता ऑफिसमध्ये गेल्यानंतर मी राहुलचे बँक अकाउंट चेक करणार आणि त्यावर काही डिटेल्स मिळतात का ते बघतो. कला म्हणते की अरे पण तसे सांगायचे, उगाच वाद कशाला घालत बसलास, का तुला वाद घालायची आवड आहे? तर अद्वैत म्हणतो मी नाही तर तू घालतेस, कारण तुझा इगो हर्ट झाला होता. तर कला म्हणते की माझा इगो हर्ट व्हायला मला इगोच नाही, मी काय तुझ्याशी वाद घालत बसले असेल, मला तर ऑलरेडी खूप कामं आहेत. तर अद्वैत म्हणतो की मग जा तुझे काम करण्यासाठी आणि डिटेल्स माझ्या हाती लागल्यानंतर मी तुला कळवेल. तेव्हा कला लगेच रागाने बाहेर निघून जाते आणि अद्वैतच्या रूममधून खाली येत असताना सरोज तिला पाहते आणि तुझे नेमकं काय चालले असे विचारते. अद्वैतच्या रूममधून तू बाहेर आलीस, काय काम होते तुझे अद्वैतच्या रूममध्ये? तेव्हा कला म्हणते की इस्त्रीचे कपडे ठेवण्यासाठी गेले होते, अंजूला काम होते म्हणून मी तिची मदत म्हणून कपडे ठेवण्यासाठी गेले होते. तेव्हा सरोज म्हणते की माझे बरोबर तुझ्याकडे लक्ष आहेस, तू अद्वैतच्या रूममध्ये जाण्यासाठी कारणं शोधत असते, हे इसरी बिसरीचे कारणं तू मला देऊ नकोस. तेव्हा कला म्हणते की मी असे कारणं तुम्हाला देत नाही सरोज मॅडम, खरंच महत्त्वाचे काम होते म्हणून गेले होते, नाहीतर मी उगाच त्याच्या खोलीमध्ये का जाऊ. आणि लगेच कला आपल्या रूममध्ये निघून जाते. तेव्हा सरोज विचार करते की नक्कीच हिचे काहीतरी चालू आहे, आज अद्वैतच्या रूममध्ये जाण्याची हिने हिंमत केली. त्यानंतर अद्वैत इकडे ऑफिसमध्ये येतो आणि आकांक्षाला बोलावून घेऊन विचारतो की राहुल सर आले का? तेव्हा आकांक्षा सांगू लागते की राहुल सर आज जरा उशिराच येणार, काही काम होते का? तर अद्वैत म्हणतो की नाही, तुम्ही जाऊ शकता. तेव्हा अद्वैत विचार करतो की राहुल आता त्याच्या कॅबिनमध्ये नाही, म्हणजे त्याचे बँक डिटेल्स हे शोधण्यासाठी आपल्याला परफेक्ट असा टाईम आहे. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा राहुलच्या कॅबिनमध्ये त्याचे बँक्स डिटेल काही फाईलमध्ये शोधत असतो आणि नक्की त्याने येथेच ठेवले असणार म्हणून तो फाईल चेक करत असतो आणि तेवढ्यात राहुल येतो. तर लगेच राहुल म्हणतो की ब्रो, तो इकडे काय झाले? तर अद्वैतच्या हातातील फाईल खाली पडते आणि अद्वैत घाबरतच विचारतो की तुझ्याकडे काही डिझाईन्स आहे का? तेव्हा राहुल त्याला काही एक वेगळीच फाईल देतो आणि अद्वैत तिथून जायला निघतो. तर राहुल विचार करतो की ब्रो, तू जे काही शोधतो ते इथे नाहीच. तेव्हा घरी आल्यानंतर कला विचारते की काय झाले का, आपल्याला डिटेल्स मिळाले का? तर अद्वैत नाही बोलतो आणि आपल्या बोलण्यामुळे राहुल आता सावध झालाय असे कलाला सांगतो. तेव्हा कला म्हणते की आगाऊ. तर अद्वैत रागाने म्हणतो की अति, आणि कलाच्या रूममधून बाहेर जातो. तर सरोज हे पाहते आणि यांचे नेमकं काय चालले. सकाळी ती मुलगी अद्वैतच्या रूममध्ये गेली होती आणि आता अद्वैत तिच्या रूममधून बाहेर पडतो. सरोजला टेन्शन येते. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.